समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
नांदेड जिल्ह्यातील आलेगाव येथे आज सकाळी 11 महिला मजुरांना घेऊन जाणारी ट्रॅक्टर ट्रॉली विहिरीत पडून झालेल्या दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 5 लाख रुपयांचं अर्थसहाय्य जाहीर करण्यात आलंय. अपघातात काही महिलांचा मृत्यू झाल्याची घटना दुर्दैवी आहे, अशी भावना व्यक्त करून मुख्यमंत्री फडणवीस यांनी श्रद्धांजली अर्पण करत त्यांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त केला. हिंगोली जिल्ह्यातील गुंजगाव येथील या महिला होत्या आणि शेती कामासाठी त्या जात होत्या. त्या विहिरीतून महिलांना बाहेर काढण्याचं काम युद्ध पातळीवर हाती घेण्यात आलं. निवासी उपजिल्हाधिकारी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक यांसह संपूर्ण यंत्रणा घटनास्थळी आहे. तीन महिलांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. हिंगोली आणि नांदेड दोन्ही प्रशासनाच्या संपर्कात असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. दिनांक 4 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास पोलीस स्टेशन लिमगाव हद्दीत मौजे आलेगाव, तालुका जिल्हा नांदेड येथे वसमत तालुक्यातील मौजे गुंज येथील रहिवासी असलेले शेतमजूर महिलांना हळद काढण्यासाठी घेऊन येणारा ट्रॅक्टर बरोबर जोडलेल्या ट्रॉलीसह विहिरीत पडून सात जणांचा मृत्यू झालाय. सदरील घटनेमध्ये ताराबाई सटवाजी जाधव वयवर्ष 35, ध्रुपता सटवाजी जाधव वयवर्ष 18, सरस्वती लखन बुरड वयवर्ष 25, सिमरन संतोष कांबळे वयवर्ष 18, चौत्राबाई माधव पारदे वयवर्ष 45, ज्योती इरबाजी सरोदे वयवर्ष 35, सपना तुकाराम राऊत वयवर्ष 25 यांचा मृत्यू झालाय. पार्वतीबाई बुरड वयवर्ष 35, पूर्वाबाई कांबळे वयवर्ष 40 आणि सटवाजी जाधव वयवर्ष 55 या तीन जखमींना विहिरीतून बाहेर काढण्यात आलंय.
7:45च्या सुमारास मौजे आलेगाव, तालुका नांदेड येथे शेतमजूर महिला एकूण 10 एकूण होते. त्यामध्ये नऊ महिला आणि एक पुरुष असे शेतकामासाठी जात होते आणि आलेगाव येथील शेतामधील विहिरीमध्ये त्या ठिकाणी कठडा नव्हता. तिथं ट्रॅक्टरमध्ये जात असताना ते पूर्ण ट्रॅक्टर ट्रॉलीसह हेडसह त्या विहिरीमध्ये पडलं आणि तीन त्यामध्ये वाचल्यात, एक पुरुष आणि दोन महिला. सात महिला वाचवायचा त्यांना प्रयत्न करण्यात आला, परंतु विहीर खूप खोल होती आणि मग आमचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे निवासी उपजिल्हाधिकारी वडदकर साहेब आणि SDM आमचे खल्लाळ साहेब आणि आमची तहसीलची सर्व टीम, पोलीस डिपार्टमेंट, महानगरपालिका, MSEB, सर्वच नैसर्गिक आपत्तीची टीम या ठिकाणी आली आणि पूर्ण सहकार्य केलं. आणि त्या ठिकाणी आता सात महिलाची आम्हाला दुर्दैवाने डेड बॉडी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि आता त्यांची पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.